नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहेत आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण RTS जे पोर्टल आहे त्याच्यामध्ये डेजिग्नेटेड ऑफिसर जे आहेत त्यांचा फॉर्म नंबर 3 त्यांच्या लॉग इनमधून कसा भरायचा, ठीक आहे, त्याची संपूर्ण माहिती जी आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. याच्या आधी आपण RTSचं जो रजिस्ट्रेशन कसं करायचं याच्याबद्दलची संपूर्ण माहितीचा एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून दिला होता. त्या व्हिडिओला चांगलाच प्रतिसाद मिळालेला आहे आणि यासुद्धा फॉर्म नंबर 3च्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळेल अशी मी आशा करतो. ठीक आहे, तर सुरू करू आजचा व्हिडिओ. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. ठीक आहे, सुरू करू आजचा व्हिडिओ. तर सर्वांनी RTSचं जे पोर्टल आहे ते लॉग इन करून घ्यायचं आहे. त्याच्या लॉग इनची जी लिंक आहे ती मी लॉग इनची लिंक आपल्या या यूट्यूबच्या जो व्हिडिओ आहे या यूट्यूबच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर रजिस्ट्रेशनची लिंकसुद्धा मी या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देणार आहे, जेणेकरून ज्यांचे रजिस्ट्रेशन बाकी असेल त्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्यांचा रजिस्ट्रेशनचा व्हिडिओ जो आहे तो आपला या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे आणि ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्यांनी लॉग इन करून हा अशा प्रकारे फॉर्म नंबर 3 जो आहे तो आपल्याला भरायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता की इथं तुम्हाला फॉर्म नंबर 3मध्ये, ठीक आहे, इथं तुम्ही बघू शकता की फॉर्म नंबर जो 3 आहे इथं ॲड फॉर्म नंबर 3चं ऑप्शन आहे. ठीक आहे, लॉग इन केल्याबरोबर तुम्हाला इथं जे आहे तुम्हाला तुमचं नाव दिसणार आहे. ठीक आहे, इथं तुमचं नाव दिसेल, ज्या नावाने रजिस्ट्रेशन त्या नावानं इथं डॅशबोर्ड दिसेल. त्याच्यानंतर इथं ॲड फॉर्म नंबर 3 दिसेल. ठीक आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही येणार आहे या अशा प्रकारच्या साईटवर. ठीक आहे, साईटवर आल्या म्हटल्यापेक्षा अशा प्रकारच्या पेजवर. आता याच्यामध्ये तुम्हाला स्टेप 1, ठीक आहे, त्याच्यानंतर स्टेप 2, त्याच्यानंतर स्टेप 3 असे 3 प्रकारच्या स्टेप जे आहेत ते आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. वर तुम्ही बघू शकता की महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 अंतर्गत प्रशासकीय विभाग सार्वजनिक प्राधिकरणाच्या अधीनस्थ पदनिर्देशित अधिकाऱ्यांच्या सेवा देण्याच्या कामगिरीचा मूल्यमापन तपासणी प्रपत्र 3 जे आहे, मूल्यमापन तपासणी प्रपत्र 3, त्यालाच आपण फॉर्म नंबर 3 म्हणतो, तो आता आपण भरणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता खाली आल्यानंतर पदनिर्देशित अधिकारी यांची माहिती. ठीक आहे, आता जो आपला पदनिर्देशक अधिकारी आहे त्यांची जी माहिती आहे ती माहिती आपण इथं भरणार आहोत. ठीक आहे, इथं तुम्ही बघू शकता की स्वतःचं नाव जे आहे ते पहिलं नाव याच्यामध्ये ऑलरेडी तुम्हाला टाकून येईल, पण स्वतःचं नाव जे आहे ते पहिलं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर वडिलाचं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर आडनाव टाकायचं आहे. ज्या व्यक्तीच्या नावानं हा ऑलरेडी आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याच व्यक्तीची माहिती याच्यामध्ये भरायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ईमेल ID इथं टाकायचा आहे. ठीक आहे, ईमेल IDचं रजिस्ट्रेशन करताना आपण टाकलेलं आहे त्याचं ईमेल ID registration इथं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यांचाच मोबाईल नंबर इथं दिसेल. त्याच्यानंतर मोबाईलचा दूरध्वनी क्रमांक म्हणजे पर्यायी दुसरा असेल तर तो तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर पर्यायी ईमेल असेल तर तोसुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. पर्यायी मोबाईल नंबर असेल तर तोसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला टाकता येते. त्याच्यानंतर युजर ID password आहे का असं असेल तर इथं होयच करायचं आहे. ठीक आहे, कारण त्याच्याशिवाय आपण लॉग इन जे आहे ते केलेलं नाही आहे, त्या कारणाने आपल्याकडे युजर ID आहे असल्यास इथं तो तुमचा युजर ID जो असेल तो मेलवर जो मेल तुमचा रजिस्टर असेल तो मेल इथं टाकायचा आहे. ठीक आहे, हे झाली स्टेप 1ची अर्धी माहिती. आता पुढची माहिती जी आहे ती आहे विभागाची माहिती. त्याच्यानंतर तुमचं प्रशासकीय विभागाचे नाव इथं ऑलरेडी रजिस्ट्रेशनच्या वेळी जे टाकलेलं आहे ते दिसेल.
प्रशासकीय विभागांतर्गत उपविभाग जो असेल त्याची माहिती इथं दिसेल. क्षेत्रीय कार्यालयाचे नाव किंवा संस्थेचे नाव, जसे ग्रामपंचायत असेल, शाळा असेल, अंगणवाडी असेल, यांचं नाव जे आहे ते याच्यामध्ये तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर महसुली गावाची माहिती याच्यामध्ये तुम्हाला या डब्यामध्ये ऑलरेडी फिट झालेली दिसेल, कारण हे आपण सगळी माहिती रजिस्ट्रेशनच्या वेळेस भरलेली आहे. इथं जिल्ह्याची जी माहिती आहे ते जिल्ह्याचं नाव इथं दिसेल, तालुक्याचं नाव याच्यामध्ये सिलेक्ट जे झालेलं असेल ते दिसेल, गावाचं नाव याच्यामध्ये दिसेल. ठीक आहे. त्याच्यानंतर आता खाली जे आहे ते आपल्याला करायचं आहे कार्यालय पदप्रमुखाचे नाव. इथं तुम्ही बघू शकता कार्यालय पदप्रमुखाचे नाव जे आहे ते तुम्ही कार्यालय पदप्रमुखाचे नाव इथं टाकायचं आहे. ठीक आहे. जर ग्रामपंचायत असेल तर सरपंचाचं नाव इथं टाकलं तर चालते. ठीक आहे. त्याच्यानंतर कार्यालयाचा पत्ता तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कार्यालयाचा जो ईमेल ID आहे तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक इथं टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता ही जी माहिती आहे ही सर्व तुम्ही रजिस्ट्रेशन करताना भरलेली आहे आणि हे जे कार्यालय प्रमुखाचे जे नावाची माहिती आहे हे माहिती तुम्हाला आता भरायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ज्या वर्षासाठी तपासणी करतात त्या वर्षाचे कार्यालयीन सेवेचा कार्यकाळ जो आहे तो आपल्याला इथं ऑलरेडी टाकून मिळणार आहे. जसे आर्थिक वर्ष 23-24 इथं तुम्ही बघू शकता की प्रारंभीची तारीख आणि तपासणीची तारीख इथं दिलेली आहे 1/4/2023 ते 31/3/2023 पर्यंत. ठीक आहे. तर पुढे जाणार आहोत. हे झाली आपली स्टेप 1. ठीक आहे. हे स्टेप 1 जे आहे ते आपली कंप्लीट झालेली आहे. आता आपण जाणार आहोत स्टेप 2कडे. ठीक आहे. तर स्टेप 2मध्ये काहीतरी महत्त्वाचे काही प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की जवळजवळ 13 प्रश्न आपल्याला दिलेले आहेत. ठीक आहे. तर 13 प्रश्नामधली पहिला जो प्रश्न आहे तो आपण आता बघून घेणार आहोत की पदनिर्देशित अधिकारी म्हणून आपण कोणत्या स्तरावर कार्यरत आहात. जसे की ग्राम स्तरावर असतील, तालुका स्तरावर असतील, उपविभागीय स्तरावर असतील, जिल्हा स्तरावर असतील, विभागीय स्तरावर असतील किंवा राज्य स्तरावर असतील. याच्यापैकी जे तुम्ही असाल त्याच्यापैकी तुम्हाला याच्यावर जो हा बॉक्स दिलेला आहे इथं तुम्ही बघू शकता या नावाच्या पुढे बॉक्स आहे, या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. जसं मी ग्राम स्तरावर म्हणून इथं मी टिक केलेला आहे. तुम्ही इतरही तालुक्याच्या किंवा इतर ठिकाणी असाल तर तुम्ही ते निवडून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण खाली आलेलो आहोत. खाली तुम्ही बघू शकता की 2A मध्ये ऑनलाईन सेवा प्राप्त झाल्याच्या प्रमाणपत्रावर महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोगाचे बोधचिन्ह आणि घोषवाक्य आहे का. जर तुम्ही याच्या आधी जर याच्यामधून दाखले प्रमाणित करून दिलेले असतील तरच याच्यामध्ये येस करायचं आहे, अन्यथा नो केलं तरी चालते. ठीक आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन सेवा प्राप्त झाल्याच्या प्रमाणपत्रावर संबंधित डिजिटल स्वाक्षरी असते का. ठीक आहे. जर दाखला दिलाच नाही तर डिजिटल स्वाक्षरीचा काही संबंध येत नाही, त्याच्यामुळे तुम्ही नो केलं तरी चालते. ठीक आहे. अर्ज नाकारल्यानंतर अर्जदाराला अर्ज नाकारल्याचे कारण कळवले जाते काय, तर नॉर्मली आपण कळवतो, त्याच्यामुळे इथं येस केलं तरी चालते आणि नो केलं तरी चालते, कारण याच्यापर्यंत आतापर्यंत तरी एकही अर्जदाराला आपण दाखला नाकारलेला नाही आहे. ठीक आहे. अर्ज नाकारताना अर्जदाराला अपिलाच्या तरतुदीबाबत कळवले जाते का. जर तुमचे अर्ज नाकारला असेल तर येस करायचं, तुम्ही जर तरतुदीनुसार त्याला कळवले असेल तर, नसेल तर नो केलं तरी चालते. त्याच्यानंतर 5 नंबरमध्ये तुम्ही इथं बघू शकता की कार्यालयात महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क अधिनियम 2015नुसार विहित नमुन्यात नमुना क्रमांक 4 अ नियम 17 म्हणून नोंदवह्या ठेवलेल्या आहेत काय. आता हे काम करत असताना आपल्याला जे RTSचे ॲप्लिकेशन येतील त्याच्यासाठी आपल्याला एक नोंदवही ठेवायची आहे. तर ती नोंदवही ठेव आहे का, असेल तर यस करायचा, नसेल तर नो केला तरी चालते. ठीक आहे. पदनिर्देशित अधिकाऱ्यास संगणकसह इंटरनेट सुविधा किंवा इतर साधन सामुग्री जी आहे ती उपलब्ध आहे का, तर इथं ऑलरेडी यस करायचा, कारण आपल्याकडे ते उपलब्ध असते, त्याच्याशिवाय आपण हे सर्टिफिकेट जे आहेत किंवा कोणतीही सेवा जी आहे ते देऊ शकत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर अधिनियमातील कलम 20(3) नुसार अनुसूचित, ठीक आहे, अधिसूचित सेवा देणेकामी पदनिर्देशित अधिकाऱ्याच्या मागील आर्थिक वर्षाचे कामगिरीचे मूल्यमापन झाले का. जर मागच्या वर्षीचे काही दाखले तुम्ही दिलेले असेल आणि त्याचं मूल्यमापन झालेलं असेल तर येस करायचं, अन्यथा नो केलं तरी चालते. ठीक आहे. त्याच्यानंतर मागील आर्थिक वर्षात कोणत्याही सेवेसाठी विहित कालावधीत अर्जदाराच्या निपटाऱ्याचे प्रमाण 90% कमी आहे का. जर मागच्या वर्षी तुम्ही सेवा दिलेल्या नसतील तर याच्याशी काही संबंध नाही, हे नाही केलं तरी चालते, पण दिल्या असतील तर तुम्ही हो किंवा नाही त्याचं तुम्ही कारण टाकू शकता. त्याच्यानंतर पुढील आहे 8 नंबरचा विषय, अधिनियमातील कलम 20(5) नुसार जे काही कसूर करण्यासाठी 100% प्रमाणात विहित कालावधीत लोकसेवा दिलेली आहे का. ठीक आहे. त्याच्यासाठी तुम्हाला प्रशस्तीपत्रक किंवा काही मिळालं आहे का, तर येस असेल तर येस करायचं, नो असेल तर नो करायचं. त्याचबरोबर तुमच्या विरोधात शिस्तभंगाची काही कारवाई झालेली असेल का, येस असेल तर येस करायचं, नो असेल तर नो करायचं तरी चालते. त्याच्यानंतर दंडात्मक कारवाई जी आहे ते आपल्याकडे खाली झालेली आहे का, येस असेल तर येस करायचं, नो असेल तर नो करायचं. त्याच्यानंतर महा IT मंडळाकडून जिल्हा स्तरावर जिल्हा समन्वयक यांच्याकडून तुम्हाला तांत्रिक सहाय्य मिळाले आहे का किंवा प्रशिक्षण मिळाले आहे का, तर नाही असेल तर नाही केलं तर चालते, येस असेल तर येस केलं तरी चालते. त्याच्यानंतर पदनिर्देशित अधिकारी जे असतात त्यांना प्रशिक्षण मिळाले आहे का, येस असेल तर येस करायचं, नो असेल तर नो करायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 अंतर्गत विहित नमुन्यात फलक कार्यालयात दर्शनी भागात लावले आहे का. आता हा जो फलक आहे तो आपल्याला लावायचाच आहे, त्याच्यासाठी इथं येस करायचं, जो फलक लावलेला आहे त्याचा फोटो काढायचा आणि इथं ब्राउझरमध्ये त्याचा फोटो टाकून सेव्ह करायचा आहे आणि नेक्स्टवर क्लिक करायचं. आता हे जी झाली आपली झालेली आहे सेकंड स्टेप कंप्लीट. ठीक आहे. First step complete, second step complete. आता आपण स्टेप 3कडे आलेलो आहे. आता सेकंड जे थर्ड जे आहे आपली स्टेप आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे की तुम्ही प्रशासकीय विभागाने सार्वजनिक प्राधिकरणाने अधिसूचित केलेल्या लोकसेवापैकी पदनिर्देशित अधिकारी जे पदनिर्देशित अधिकारी आहेत त्यांच्याकडून दिल्या जाणाऱ्या सेवांची मागील आर्थिक वर्षाची खालील तपशील जे आहे ते ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जांची संख्या. ठीक आहे. आता तुमच्याकडे जसे ग्रामपंचायतमध्ये विवाह, जन्म, मृत्यू, नमुना 8 अशा 7 प्रकारच्या सेवा ज्या आहेत त्या आपण देत असतो. याच्यापैकी जर तुम्ही 1/4/2023च्या सुरुवातीस शिल्लक ऑनलाईन अर्जांची संख्या इथं टाकायची आहे. त्याच्यानंतर वर्षभरात प्राप्त झालेल्या संख्यांची अर्जांची संख्या इथं टाकायची आहे. मुदतीत निकाली काढलेल्या संख्यांची मुदतीत अर्ज निकाली काढलेल्यांची संख्या इथं टाकायची आहे. त्याच्यानंतर मुदतीत अर्जांची संख्या जर आली असेल तर त्याची इथं टाकायची आहे. आर्थिक वर्षाअखेर ऑनलाईन अर्जामधील प्रलंबित राहिलेल्या संख्यांचे अर्ज इथं जे आहे ते टाकायचे आहे. त्याच्यानंतर आर्थिक वर्षात मुदतीत निकाली काढलेल्या किती ऑनलाईन अर्जांना सेवा देण्यात आली त्याची माहिती इथं टाकायची आहे. आर्थिक वर्षात मुदतीनंतर निकाली काढलेल्या किंवा ऑनलाईन अर्जांना सेवा देण्यात आली असेल तर त्याची जे आहे ते इथं टाकायचे आहे. आर्थिक वर्षात किती ऑनलाईन अर्जांना सेवा नाकारण्यात आली त्याची माहिती इथं टाकायची आहे. आणि विहित कालावधीत सेवा दिलेल्या ऑनलाईन अर्जाची टक्केवारी याच्यामध्ये टाकायची आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की वर्ष 23-24ची माहिती आपल्याला इथं विचारल्या जात आहे. त्या कारणानं 23-24मध्ये जेवढे काही दाखले असतील ते सर्व कॅल्क्युलेट करायचे आहे. याच्यामध्ये जशा प्रकारे बसतील त्या प्रकारे तुम्हाला याच्यामध्ये काउंटिंग भरून घ्यायची आहे. हे भरणं कंपल्सरी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर ऑफलाईन प्रकारे जे आहे, ऑफलाईनची जी तुमचे दाखले आहेत ते ऑफलाईनचे दाखलेसुद्धा तुम्ही याच्यामध्ये दिलेले असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. ठीक आहे. आता याच्यामध्ये कसं आहे की ऑफलाईनमध्ये नॉर्मली ग्रामपंचायत सोडून इतर जे काही विभाग असतात, जसे शिक्षण विभाग झाला किंवा इतर काही आहेत, ते शाळेवाले किंवा अंगणवाडीवाले बोनाफाईट किंवा इतर TCs असे जे दाखले असतात ते ऑफलाईन पद्धतीने देतात. ठीक आहे, ऑनलाईन पद्धतीने देत नाही. त्या कारणाने तुम्ही याच्यामध्ये ती माहिती याच्यामध्ये भरू शकता. जशी ऑनलाईनची माहिती आहे तशीच माहिती या रंकाण्यामध्ये आपल्याला भरायची आहे. ठीक आहे. आणि बाकीचे जे ऑनलाईन सेवा देणारे विभाग आहेत, जसे महसूल विभाग झाला, ग्रामविकास विभाग झाला, हे काही सेवा देणारे ऑनलाईन सेवा देणारे विभाग आहेत, त्यांनी माहिती जी आहे ती ऑनलाईनमध्ये भरायची. आणि याच्या व्यतिरिक्त जर काही तुम्ही सेवा दिल्या असतील तर ती माहिती याच्यामध्ये ऑफलाईनमध्ये तुम्हाला टाकायची आहे. ठीक आहे. ही झाली सर्व आपली ऑनलाईन आणि ऑफलाईनची माहिती. त्याच्यानंतर या व्यतिरिक्त क्षेत्रीय स्तरावर सेवा अधिसूचित केल्या आहेत का, येस असेल तर येस करायचं, नो असेल तर नो करायचं. ठीक आहे. ह्या दोनपैकी तुम्ही काही निवडू शकता. आणि ही सगळं माहिती भरल्यानंतर इथं तुम्हाला एक सेव्ह किंवा सबमिटचं ऑप्शन येईल, त्या सबमिटवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो फॉर्म नंबर 3 आहे हा तुमचा स्टोअर झाला सक्सेसफुली असा तुम्हाला मेसेज येईल. ठीक आहे. तर हे होतं आपला फॉर्म नंबर 3ची पूर्ण माहिती कशी भरायची त्याच्याबद्दलची माहिती. हे आपलं प्रपत्र 3, ठीक आहे, जे आहे ते आपण आता भरलेलं आहे. आणि प्रपत्र 3 भरत असताना आपल्याला जे काही माहितीची आवश्यकता आहे त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण याच्या संबंधीचे जे काही व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच येणाऱ्या पुढच्या ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देईल. ठीक आहे. आणि याच्या व्यतिरिक्तही अजूनही बरेच विषयावर बऱ्याच विभागावर आपले व्हिडिओ असतात, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा, तुम्हासाठी आवश्यक असतील तर त्याच्याबद्दलची तुम्ही माहिती घ्यायची. ठीक आहे. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.